85 लाखाच्या ड्रेनेज घोटाळ्यात मनपाचे 3 अधिकारी निलंबित. कसबा बावड्यात ड्रेनेज लाईन न टाकताच तब्बल 85 लाख रुपयांची बिले काढल्याच्या बहुचर्चित प्रकरणात कोल्हापूर महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी अखेर कठोर कारवाईचा बडगा उगारला आहे. या गंभीर प्रकरणात मंगळवारी कनिष्ठ अभियंता प्रज्ञा गायकवाड, पौडी अकाउंटंट बळवंत सूर्यवंशी आणि वरिष्ठ लिपिक जयश्री हंकारे या तिघांना निलंबित करण्यात आलं. या कारवाईमुळे महापालिका वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. या घोटाळ्याची व्याप्ती केवळ निलंबनापुरती मर्यादित राहिलेली नाही. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी या प्रकरणात जबाबदार असलेल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवरही कारवाईचे आदेश दिलेले आहेत. यामध्ये अनेक विद्यमान आणि सेवानिवृत्त अधिकाऱ्यांचा समावेश आहे. कोल्हापूर महापालिकेत न केलेल्या कामांचे 85 लाख रुपयांचे बिल उचलल्याचा आरोप माजी नगरसेवक सत्यजित कदम यांनी पत्रकार परिषदेत केल्यानंतर महापालिकेत एकच खळबळ उडाली. 2 तासाच्या आत ठेकेदार श्रीप्रसाद वराळे यांनी बोगस सह्या करून मी हे बिल उचलल्याचे कबुलीपत्र महापालिकेला दिलं. त्यानंतर या प्रकरणी महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी फौजदारी करण्याचा आदेश देताच ठेकेदार श्रीप्रसाद वराळे यांनी घूमजाव करत कोणत्या अधिकाऱ्यांनी बिले घेण्यासाठी किती पैसे घेतले याची यादी जाहीर केली. कनिष्ठ अभियंता प्रज्ञा गायकवाड यांना ऑनलाईन पैसे दिल्याचा स्क्रीनशॉट देखील त्याने सोशल मीडियावर व्हायरल केला. महापालिकेतील घोटाळ्याचे हे प्रकरण राज्यभर गाजले. 2च दिवसापूर्वी ठेकेदार श्रीप्रसाद वराळे यांच्यावर फौजदारी दाखल करण्यात आली. गेल्याच 5 ते 6 दिवसात झालेल्या विविध घडामोडीनंतर मंगळवारी सायंकाळी महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी या प्रकरणात दोषी धरून कनिष्ठ अभियंता प्रज्ञा गायकवाड, पौडी अकाउंटंट बळवंत सूर्यवंशी, वरिष्ठ लिपिक जयश्री हंकारे या तिघांना निलंबित केलं आहे. तर मुख्य लेखापरीक्षक कलावती मिसाळ, वरिष्ठ लेखापरीक्षक सुनील चव्हाण यांची शासनामार्फत विभागीय चौकशी होणार असून निवृत्त शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, उपशहर अभियंता रमेश कांबळे या दोघांची खातेनिहाय चौकशी होणार आहे. या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीसाठी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर आणि शहर अभियंता रमेश मस्कर यांची समिती नेमली आहे. या समितीला 48 तासांच्या आत वस्तुनिष्ठ अहवाल सादर करण्याचे सुधारित आदेश देण्यात आलेत. कागदपत्रांच्या आधारे दोषी आढळणाऱ्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांची माहिती या अहवालात असेल, असे समितीनं स्पष्ट केलं आहे.
या धडक कारवाईमुळे महापालिकेतील भ्रष्टाचाराचे प्रकरण पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलंय. या चौकशीतून आणखीन काही धक्कादायक बाबी समोर येण्याची शक्यता वर्तवली जात असून या प्रकरणामुळे महापालिकेच्या कारभारातील पारदर्शकतेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.